नमस्कार. महाराष्ट्रामधील तमाम आशा व अंगणवाडी सेविकांना या भावाचा सादर प्रणाम आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या पगारवाढी संदर्भामध्ये महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि माजी वनमंत्री, ज्यांच्याकडे खूप मोठी जबाबदारी आहे आणि महाराष्ट्रामध्ये एकंदरीत ज्यांचं नाव खूप मोठं आहे, असे आदरणीय सुधीर मुनगंटीवार साहेब यांनी आशा व अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये कुठलं वक्तव्य केलेलं आहे आणि त्याचा परिणाम आपल्या पगारवाढीवर काय होणार आहे या संदर्भामध्ये आपण आता माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्वांना सप्रेम नमस्कार. सर्व लाडक्या बहिणींना, सर्व आशा व अंगणवाडी सेविकांना गुरुजन चॅनलचा सादर प्रणाम आहे, नमस्कार आहे आणि सर्वांना तब्येत काळजी तब्येतीची काळजी घेण्याची एक विनंती करतो. कारण की सध्या मी बघत आहे की आशा व अंगणवाडी सेविका यांच्यावर जे कामाचे तास वाढलेले आहेत त्यामुळे निश्चितच त्याचा परिणाम त्यांच्या प्रकृतीवरती होत आहे. तर एक विनंती आहे माझ्या सर्व लाडक्या बहिणींना की आपण कृपया आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी. आज महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री आणि सध्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी असं वक्तव्य केलेलं आहे. त्यांचीसुद्धा तब्येत बरोबर नाही आहे. ते सुद्धा आज त्या ठिकाणी आधी रुग्णालयामध्ये गेलेले होते आणि रुग्णालयामधून आल्याच्यानंतर ते नंतर वर्षा बंगल्यावरती दाखल झालेले आहेत. त्यांनी आशा व अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये जे अत्यंत महत्त्वाचं विधान केलेलं आहे ते म्हणजे असं की त्यांनी सांगितलेलं आहे की निवडणुकीमध्ये आम्ही जे वक्तव्य केलेलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर लाडक्या बहिणींना, आशा व अंगणवाडी सेविकांना पगारवाढ देऊ, तर ती हमखास आम्ही करणार आहोत. तर मित्र हो, या संदर्भामध्ये जी सर्वात मोठी अपडेट आहे दुसरी, ती आदरणीय सुधीर मुनगंटीवार साहेब यांच्याकडून मिळालेली आहे. त्यांनी एका वृत्तवाहिनीला आणि इंडियन एक्सप्रेस या नावाजलेल्या वृत्तपत्राला मुलाखतीमध्ये असं म्हटलेलं आहे की जर आम्ही लाडक्या बहिणींना, आशा व अंगणवाडी सेविकांना, सेवी आणि शेतकऱ्यांना जे वायदे केलेले आहेत, जे वचन दिलेलं आहे, ते वचन जर पूर्ण केलं नाही तर एकंदरीत महायुतीच्या प्रतिमेला डाग पोहोचण्याची ला डाग लागण्याची शक्यता आहे. त्यामुळं सरकार स्थापन झाल्यानंतर आमचं पहिलं कर्तव्य हे राहणार आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आशा व अंगणवाडी सेविका, लाडक्या बहिणी, शेतकरी आणि युवकांना जे आम्ही वायदे केलेले आहेत ते आम्ही निश्चितच पूर्ण करणार आहोत. याचा अर्थ माझ्या लाडकी बहिणींनी समजून घ्यायचा आहे. त्याचा अर्थ असा होतो की आशा व अंगणवाडी सेविकांना पगारवाढी संदर्भामध्ये जे महायुतीने महत्त्वाचं वचन दिलेलं आहे तर ते आता पूर्ण होणार आहे. या संदर्भामध्ये नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासूनच पगारवाढ झाली पाहिजे अशा प्रकारची सर्वांची मागणी आहे आणि निश्चितच ही पगारवाढ होईल अशी अपेक्षा आहे. यासोबतच आशा सेविकांना व अंगणवाडी सेविकांना लाडक्या बहीण योजनेचे पन्नास रुपयेप्रमाणे फॉर्म भरलेले जे पैसे आहेत ते सुद्धा लवकरात लवकर जमा होतील याचीसुद्धा या ठिकाणी शाश्वती आता या विधानामुळे मिळालेली आहे. खरं पाहिलं तर लाडक्या बहीण योजनेला यशस्वी करण्यामध्ये आशा व अंगणवाडी सेविका यांचा खूप मोठा रोल आहे. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी सेविकांनी जवळपास ऑफलाईन पद्धतीने जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामधले जे दोन तीन कोटी फॉर्म लाडक्या बहीण योजनेचे भरल्या गेलेले आहेत त्यापैकी बहुतांशी निम्मे फॉर्म हे अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून ऑनलाईन माफ करा ऑफलाईन पद्धतीने भरल्या गेलेले आहेत. तर या योजनेच्या यशस्वीतेमध्ये आशा सेविका व अंगणवाडी सेविका यांचा मोठा वाटा आहे. त्यासोबतच अंगणवाडी पर्यवेक्षिका यांनी देखील सुरुवातीच्या काळामध्ये या योजनेचे अर्ज भरलेले होते, त्यामुळे त्यांच्याही खात्यामध्ये पन्नास रुपयेप्रमाणे पैसे जमा होणे या ठिकाणी अपेक्षित आहे. मित्र हो, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्या पगारामध्ये किती वाढ होईल त्याबद्दल आता आपण माहिती घेऊयात एका मिनिटामध्ये. मित्र हो, मदतनीस आणि गटप्रवर्तक यांच्या पगारामध्ये ज्या ज्या वेळेला आशा व अंगणवाडी सेविका यांच्या पगारामध्ये वाढ होते त्या प्रमाणामध्ये त्यांच्याही पगारामध्ये निश्चितच वाढ होते हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळं या वेळेला गटप्रवर्तक आणि मदतनीस यांच्या पगारीमध्ये साधारणतः दोन ते अडीच हजार रुपयांची वाढ होईल अशा प्रकारची माहिती मिळत आहे. महिला व बालकल्याण विभाग विकास विभागाचे जे मंत्री महोदय असतील त्यांनी पोटतिडकीने आणि प्रचंड मेहनतीने आणि जिद्दीने तो विषय मंत्रिमंडळ बैठकीसमोर आणल्यास या ठिकाणी आशा व अंगणवाडी सेविकांना मोठा न्याय मिळणार आहे. आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका या सातत्यानं ग्रामीण आरोग्याचा कणा मजबूत करण्यासाठी प्रयत्न करत असतात, त्यामुळं ते प्रचंड कष्ट करतात. त्यांच्या जिद्दीला, त्यांच्या कार्याला आमचा खरं तर सलाम आहे. आणि सलाम हा खूप छोटा शब्द आहे किंवा आम्ही मुजरा जरी करतो म्हटलं तरीसुद्धा त्यांच्या कार्याची परतफेड होऊ शकणार नाही. आयुष्याची अनेक वर्ष या ठिकाणी राज्य शासनाची सेवा केल्यानंतर जर फक्त हाती दहा हजार रुपये किंवा तेरा हजार रुपये मानधन मिळत असेल तर ते निश्चितच खूप कमी आहे. सध्याची जी परिस्थिती आहे त्यानुसार मुलाबाळांचं शिक्षण आहे, घराची जबाबदारी आहे, त्याच्यानंतर सर्व कौटुंबिक परिस्थिती सांभाळत असताना तेरा हजार रुपयावरती चरितार्थ चालवणं हे खूप कठीण असतं. अनेक आशा व अंगणवाडी सेविका अशा आहेत की ज्यांच्यावरती कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी आहे, मग त्यांनीसुद्धा आपलं चरितार्थ कसं भागवायचं आणि जीवन कसं व्यतीत करायचं हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून शासनाने लवकरात लवकर पगारवाढ दिली पाहिजे, जेणेकरून आमच्या आशा व अंगणवाडी सेविकांना त्यांच्या कष्टाचं, त्यांनी घेत असलेल्या परिश्रमांचं निश्चित त्या ठिकाणी फळ मिळेल. मित्र हो, या संदर्भामध्ये तुम्हाला जर कुठली अपडेट माहिती असेल तर आम्हाला निश्चित कळवा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर खरी माहिती पाहण्यासाठी, विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
एक विनंती करेल की सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन आणि विश्वसनीय माहितीसाठी केवळ एकमेव चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. गुरुजन चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ ज्या पद्धतीनं पोहोचला तशाच पद्धतीनं हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, आशा व अंगणवाडी सेविकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. जय हिंद.